नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे एकापेक्षा जास्त ब्लाऊज आपण एकत्र कसे कट करू शकतो. चला तर मग सुरू करूया. हे माझ्याकडे एकाच कस्टमरचे 3 ब्लाऊज पीस शिवायला आलेले आहेत. साधे ब्लाऊज पीस आहेत, याला मी अस्तर अजिबात लावणार नाही. तर हे पीस आपल्याला एकत्र एकावरती एक असे हतरून घ्यायचे आहेत. हा ब्लाऊज पीस सरळ आहे, याला मी आता उलटा करून घेणार आहे. ही सरळ बाजू आहे, तर ह्याला उलटून घ्यायचं आहे. उलटा भाग वरती करून आपल्याला हतरून घ्यायचा आहे. कधीही ब्लाऊज पीस आपल्याला कटिंग करताना उलटा भाग करून घ्यायचा आहे, सरळ भागावरती कटिंग करायची नाही, जेणेकरून शिवताना आपण ओढलेल्या रेषा त्याच्यावरचे मार्क आपल्याला व्यवस्थित दिसतील आणि कटिंग करायला सोपे होईल, शिलाई करायला सोपे होईल. एक ब्लाऊजचा पीस हतरून आपला झालेला आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसरा ब्लाऊजही हतरून घ्यायचा आहे. तर ही आपली सरळ बाजू आहे, आता उलटं करून आपल्याला हतरून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही ब्लाऊजचे पीस आपले हतरून व्यवस्थित झालेले आहेत. तर बरोबर काठ आणि घडी घातलेली बाजू व्यवस्थित आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. कपडा कुठेही कमी जास्त होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि व्यवस्थित हाताने प्रेस करून आपल्याला कपडा हातरून घ्यायचा आहे. तर काळा ब्लाऊजचा पीस मी आधीच कट करून घेतला होता. आता या दोन ब्लाऊज पीसवरती आपल्याला हा असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ॲडजस्ट करून आपल्याला कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. पाठीचा भाग आपल्याला बंद किनारीवरती ठेवायचा आहे आणि बाकीचे भाग आपल्याला व्यवस्थित जिकडे ॲडजस्ट होतील त्या प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करून ठेवायचे आहेत. तर या प्रकारे मी ठेवलेला आहे. तर इथे काही मला व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यासाठी मी याचे अँगल चेंज केलेले आहेत. तर या पद्धतीने मी ॲडजस्ट केलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला खडूने ड्रॉ करून घ्यायचा आहे. एक ब्लाऊजचा पीस मी आधीच कट करून घेतला होता, त्याच्यामुळे मी तो याच्यावरती ठेवला आहे. पण आपल्याकडे पेपर कटिंग असेल तर तिन्ही ब्लाऊजचे पीस एकत्र ठेवून पेपर कटिंग ठेवून आपण असं ड्रॉ करू शकतो आणि तिन्ही ब्लाऊज एकत्र कट होतील. मी एक आधीच कट करून घेतला होता, त्याच्यामुळे तो कपडा मी याच्यावरती ठेवत आहे. ब्लाऊजच्या सर्व पार्टना आपल्याला अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचं आहे.
यामुळे आपला खूप सारा वेळ वाचतो आणि कटिंग करायचं काम सोपं होऊन जातं. तर आता आपलं ड्रॉ करून झालेलं आहे. तर हा ब्लाऊजचा पीस आता आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. आणि राहिलेला भाग आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण ड्रॉ केलं होतं त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित कैचीने कट करून घ्यायचं आहे. दोन्ही ब्लाऊज पीस एकत्र धरून आपल्याला कट करायचा आहे, त्याच्यामुळे आपले दोन्हीही ब्लाऊजचे पीस एकत्र कट होतील.
अशा पद्धतीने आपले एकत्र दोन्ही ब्लाऊजचे पीस कट झालेले आहेत. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता मी तुम्हाला दाखवते पाठीमागचे भाग आणि पुढचे भाग व्यवस्थित दोन्ही वेगवेगळे कट झालेले आहेत. तर हा या ब्लाऊजचा आणि हा या ब्लाऊजचा भाग आहे, तर तो व्यवस्थित कट झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.